मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील सगळे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहा, व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी मोफतमध्ये आपण आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्यासोबत बघा, तुम्हाला असेच महत्त्वाचे प-, स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. तसेच मित्रांनो, या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे, तुम्ही नक्की कंप्लीट करताल. प्रश्न क्रमांक पहिला आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असलेल्या कळसुबाई शिखराची उंची किती आहे? चला, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे काही कळसुबाई शिखर आहे त्याची उंची पहा सोळाशे शेहेचाळीस मीटर. लक्षात ठेवायचं आहे, सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी त्याची काय पहा उंची आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्यात जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा स्पर्श करतात? तर मित्रांनो, एकूण सात जिल्ह्यांच्या जे काही सीमा आहेत त्या स्पर्श करतात, ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर चौदा तालुके मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, ऑप्शन क्रमांक बी चौदा तालुके आहेत. प्रश्न क्रमांक चार आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी या तालुक्यामध्ये कोणतं विद्यापीठ आहे? तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी या तालुक्यामध्ये कोणतं विद्यापीठ आहे? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, जसं रायगडला वरद विनायक आहे तसं अहिल्यानगरमध्ये कोणतं मंदिर आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सिद्धिविनायक याचं योग्य उत्तर आहे. पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रवरा नदीवर असलेलं, अ, धरण आपल्याला पर्यायामधून निवडायचं आहे. तर प्रवरा नदीवरती कोणतं धरण आहे? तर ऑप्शन क्रमांक बी अ, भंडारदरा धरण हे आपल्याला प्रवरा नदीवरती पाहावयास मिळतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या ठिकाणी होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला तीन सेकंद मिळतील. द्या लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर. बरोबर आहे सगळ्यांचं ऑप्शन क्रमांक आहे प्रवरानगर लोणी हे आपलं या ठिकाणी योग्य आन्सर होईल. योग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. तर बघा, अहिल्यानगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा आहे का नाही? तर अहिल्यानगर हा महाराष्ट्रामधील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. तर ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. पहा, कोणता जिल्हा मोठा आहे? अहिल्यानगर. समजलं? प्रश्न क्रमांक नऊ आहे, जनार्दन स्वामी यांचे समाधीस्थळ अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये आहे? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील, पटकन उत्तर द्यायचं आहे.
चला बरोबर आहे सर्वांचं ऑप्शन्स क्रमांक ए आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर जनार्दन स्वामी यांचं समाधीस्थळ कुठे आहे? कोपरगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. गटात न बसणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर सटाणा, कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर. चला द्या उत्तर. तर आपल्या सर्वांना या ठिकाणी सटाणा दिसतंय बघा. सटाणा या ठिकाणी नगर जिल्ह्यामधला तालुका नाही तर कोणत्या जिल्ह्यातील तालुका आहे सांगायचं. कोपरगाव महारा आपल्या नगरमध्ये, संगमनेर सुद्धा अहिल्यानगरमध्ये आणि श्रीरामपूर सुद्धा आहे. पहा सटाणा या ठिकाणी कुणाला जाय सांगा, सगळ्याला माहित पाहिजे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, रायगड जिल्ह्यामध्ये टाटा खोपोली हा जलविद्युत प्रकल्प आहे, तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? चला सांगा पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. चला याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक बी भंडारदरा. पुढचा प्रश्न आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामधील कृषी विद्यापीठ आहे बघा, कितव्या क्रमांकाचं कृषी विद्यापीठ आहे? तर पहिल्या क्रमांकाचं आहे पहा, लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रातील पहिले पहिले कृषी विद्यापीठ आहे बघा. आत्ताच पाहिलं आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, त्याचं योग्य उत्तर होतं. प्रश्न क्रमांक तेरा आहे, टिंबटिंब या प्रशासकीय विभागामध्ये अहिल्यानगर जिल्हा येतो, तर कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक बी नाशिकमध्ये आपले योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, अहिल्यानगर कल्याण मार्गावर खालीलपैकी कोणता घाट आहे? तर मित्रांनो माळशेज घाट आपलं योग्य उत्तर आहे पहा. कोणता घाट लागतो? माळशेज घाट लागतो. पुढचा प्रश्न आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोणता तालुका सेनापती बापट यांची जन्मभूमी आहे? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, तुमचा जर पेपर असेल आणि तुम्ही अजून सुद्धा टाइमपास करत असाल तर सिरियसली घ्या, गावातल्या गावात नोकरी आपल्याला. तुम्हाला जर याच्या संदर्भामध्ये सगळ्या पी डी एफ आणि एम सी क्यू पाहिजे असतील तर लवकरात लवकर मला मेसेज करा. एकशे नव्याण्णव रुपयाला बघा आपण हे सगळं ठेवलेलं पहा, कोतवाल भरतीसाठी सगळं तुम्हाला या ठिकाणी मटेरियल मिळणार आहे पहा. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता, सगळं इतिहास, भूगोल सगळं मिळणार आहे एकशे नव्याण्णव रुपयाला पहा. अतिशय महत्त्वाचं असणार आहे या ठिकाणी पहा, तुम्ही एकशे नव्याण्णव रुपयाला सगळं मिळणार आहे मित्रांनो. गावातल्या गावामध्ये तुम्हाला नोकरी लागत असेल लवकरात लवकर मला मेसेज करा. जो काय आपला नंबर आहे पहा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला बघा या ठिकाणी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि एकशे नव्याण्णव रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत पहा. एकशे नव्याण्णव रुपयाला आपण ह्या सगळ्या नोट्स ठेवलेल्या आहेत पहा. जवळजवळ यामध्ये तुम्हाला दहा हजार प्रश्न मिळणार आहेत पहा, दहा हजार प्रश्न मिळणार आहेत. मराठी व्याकरण, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता सगळं काही मिळणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी मी तुमच्यासाठी या नोट्स केलेल्या आहेत पहा तयार. लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला या नोट्स घ्यायच्या आहेत फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. या ठिकाणी पहा आपल्याकडे टाइम आहे तर दिवस रात्र एक करून आपल्याला ही नोकरी मिळवायची पहा. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे पहा. लवकरात लवकर या ठिकाणी नोट्स घेऊन टाका आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा बघा. रात्रीचा दिवस आपल्याला दिवसाची रात्र एक करायची आहे, पूर्ण जिद्दीने पेटून उठायचंय पहा. नोकरीचा या ठिकाणी खूप भारी चान्स आहे हा. गावातल्या गावामध्ये आपल्याला नोकरी भेटते पहा. नोकरी लागली तरी पण आपल्याला जर बाहेर जाऊन बघा या ठिकाणी काही परवडत नाही तर गावातल्या गावात नोकरी अजिबात सोडू नका.
आणि तुम्ही जर या ठिकाणी व्यवस्थित प्रयत्न केला तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. तुम्ही जेवढा उशीर करताल तेवढा तुमचा लॉस आहे पहा. लवकरात लवकर मित्रांनो सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. चालू घडामोडी, इतिहास, भूगोल सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी पेमेंट करा. जो काही नंबर आहे पहा आपला तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल किंवा जो काही क्यू आर कोड आहे त्यावर स्कॅन करून सुद्धा तुम्ही पैसे पाठवू शकता आणि लगेच या ठिकाणी त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मला व्हॉट्सअपला पाठवून द्या, लगेच तुम्हाला या ठिकाणी मी सगळ्या नोट्स पाठवून देईल. चला आता पुढचे प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न आहे पहा, संयुक्त राष्ट्राने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार सव्वीस. मित्रांनो दोन हजार चोवीस हे कोणतं वर्ष होतं? तर आंतरराष्ट्रीय उंट वर्ष होतं पहा. दोन हजार पंचवीस हे पहा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष होतं. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस हे बघा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, भारताचा पहिला परदेशातील नॅनो खत प्रकल्प कोणत्या देशामध्ये उभारणार आहे? तर मित्रांनो ब्राझील याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक तीन ब्राझील. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, भारताचे पहिले फुलपाखरू जे काय अभयारण्य आहे ते कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलं? फुलपाखराचं अभयारण्य तर मित्रांनो हे केरळ राज्यामध्ये उभारण्यात आले बघा. भारताचं पहिलं फुलपाखराचं अभयारण्य केरळमध्ये पहा. वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टीने ऐतिहासिक क्षण ठरवत केरळने अ, आरालम वन्यजीव अभयारण्याचं नामांतर करून या ठिकाणी आरालम फुलपाखरू अभयारण्य स्थापन केलं पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, भारतीय खेळाडू ललित उपाध्याय यांची नुकतीच नियुक्ती जाहीर केली तर तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मित्रांनो तो हॉकी या खेळाशी संबंधित आहे, लक्षात ठेवायचं आहे हॉकी. भारतीय हॉक हॉकीमधील दिग्गज खेळाडू आहे ललित उपाध्याय यांनी निवृत्ती घेतली पहा. दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता उत्तर प्रदेशचा जो काही ललित कुमार उपाध्याय भारताचा एक सर्वोत्तम आघाडीचा खेळाडू आहे, यांनी आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा केलेली पहा. टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीसमध्ये कांस्य पदक जिंकलं होतं पहा. दोन हजार वीसमध्ये कांस्य पदक जिंकलं होतं. त्यानंतर पेरिसमध्ये जी काही ऑलिम्पिक झाली होती दोन हजार चोवीसमध्ये यामध्ये सुद्धा या ठिकाणी कांस्य पदक जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, बारावा वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी भरवण्यात येणार आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ही नवी दिल्ली आपल्या भारतामध्ये भरवण्यात येणार आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंगीने मेदू पर्वत गिळीला. काय प्रश्न आहे पहा, मुंगीने मेंदू पर्वत गिळला या वाक्यामध्ये अलंकार कोणता आहे? तर मित्रांनो या वाक्यामध्ये अतियो अतिशयोक्ती अलंकार आहे, ऑप्शन क्रमांक दोन. दिलेल्या वाक्यामध्ये बघा असंभाव्य गोष्ट अतिशय स्पष्ट आणि फुगून सांगितलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी अतिशयोक्ती अलंकार झालेला आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं संकुचित व्यापक ही काय बघा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. संकुचित व्यापक ही काय पहा विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे खडखडाट. बघा खडखडाट नेहमी ते आपल्या आता या वाक्याचं क्रियापद ओळखायचे बघा, त्याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक तीन. पहा दोन शब्द जोडताना कोणतं विरामचिन्ह या ठिकाणी वापरलं जातं? मित्रांनो दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह हे वापरलं जातं. कोणतं? दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह. हा शब्द ओ एल ए डी असा लिहिला जातो, तर डब्ल्यू I N D हा शब्द कसा लिहिला जाईल? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर जी ओ एल डीचं काय केलेलं आहे या ठिकाणी ओ एल डी म्हणजे पुढचं अक्षर या ठिकाणी हटवून टाकलेलं आहे पहा. तसंच या ठिकाणी डब्ल्यू कॅन्सल केला तर I N D आपलं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, व्यासपीठावर असलेल्या, काय प्रश्न आहे, व्यासपीठावर असलेल्या नऊ पाहु पाहुण्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केलं म्हणजे एकमेकाच्या हातामध्ये हात दिला तर टोटल किती हस्तांदोलनं होतील? तर या ठिकाणी एकच फॉर्म्युला पहा, N into N minus one भागाकारामध्ये दोन. एन म्हणजे किती बघा नऊ, नवातून बघा एक गेला किती राहिले आठ राहिले, भागाकारामध्ये दोन. बघा आता दोन ने आठला भाग जातो, बे एक बे बे चोक आठ, मग खाली किती राहिले पहा नऊ गुणाकारामध्ये चार राहिले, नऊ चोक छत्तीस, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. एकदम सोपी स्टेप आहे बघा, तुम्हाला पुन्हा सांगतो मी काय केलं पहा. आपलं जो काही सूत्र आहे बघा, किंवा एकच लक्षात ठेवायचं, असं हस्तांदोलन आलं तर बघा नवातून एक वजा केला म्हणजे नवातून एक वजा केला किती राहिले आठ राहिले, भागाकारामध्ये दोन म्हणजे त्याचं निम्म केलं, मग बे एक बे बे चोक या ठिकाणी आठ आणि पुन्हा नऊ गुणाकारामध्ये चार, मग किती झाले नऊ चोक छत्तीस झाले. मग ऑप्शन क्रमांक दोन हे आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल पहा. पाणी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला निवडायचा आहे. पाणी पडणे, पाणी पडणे म्हणजे काय फुकट जाणे, लक्षात ठेवा फुकट जाणे. मित्रांनो काही महत्त्वाच्या म्हणी आणि काही वाक्प्रचार आहेत यावर शंभर टक्के प्रश्न येतो. हे आपल्या नोट्समध्ये बघा तुम्हाला सगळी मोठी पीडीएफ भेटणार आहे, त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही मराठीचा, सगळं तुम्हाला त्या ठिकाणी त्या नोट्समध्ये भेटणार आहे पहा. नुसतं वाचित राहायचं बघा, एकच टार्गेट ठेवायचं की मला नोकरी मिळवायची पाहिजे असं लक्षात ठेवा, नक्कीच तुम्हाला ती नोकरी तुमची जागा आहे पाहते असंच म्हणून आपल्याला अभ्यास करायचा आहे पहा. पुढची म्हण पूर्ण करायची बघा, शिकवलेली बुद्धी आणि टिंबटिंब फार काळ टिकत नाही. तर मित्रांनो शिकवलेली बुद्धी आणि बांधलेली शिदोरी पहा फार काळ टिकत नाही, हे काय झालं याचं योग्य उत्तर झालं पहा, समजलं.
पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडायचा आहे. समाजाची सेवा करणारा, याला आपण काय म्हणतो? समाजसेवक असं म्हणतो. लक्षात ठेवायचं आहे, समाजसेवक. महिन्यातून एकदा प्रसिद्ध होते त्याला काय म्हणतात? मासिक म्हणतात. पाहण्यासाठी जमलेले लोक त्यांना काय म्हणतात बघा, प्रेक्षक असं म्हणतात. पहा काय म्हणतात? प्रेक्षक म्हणतात. माकडाचा खेळ करून दाखवणाऱ्याला काय म्हणतात पहा, मदारी असं म्हणतात. काय म्हणतात? मदारी म्हणतात. देवाला वाहून शिळी झालेली फुले याला निर्माल्य असे म्हणतात. आणि नाटकाच्या प्रारंभी स्तवनगीत त्याला काय म्हणतात? नांदी असे म्हणतात. काय म्हणतात? नांदी म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, केलेल्या उपकाराची जाण नसणारा म्हणजे काय? केलेल्या उपकाराची तर त्याला कृतज्ञ असं म्हणतात. पहा, केलेल्या उपकाराची जाण असणाऱ्याला कृतज्ञ असं म्हणतात. याला काय म्हणतात? जाण असणाऱ्याला कृतज्ञ असं म्हणतात. आणि दुःखामुळे जर आपण एखादा दीर्घ श्वास सोडला तर त्याला सुस्कारा म्हणतात. दगडावर केलेलं कोरीव काम त्याला काय म्हणतात? शिल्प असं म्हणतात. काय म्हणतात? शिल्प म्हणतात. आणि स्तुती करणारा, राजाची स्तुती करणाऱ्याला आपण काय म्हणतो? भाट असं म्हणतो. लक्षात ठेवा, रामबाण म्हणजे अचूक आणि गुणकारी. हे सगळे प्रश्न पेपरला विचारलेले आहेत पहा. सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर सुवर्ण, सुवर्ण म्हणजे काय मित्रांनो? तर लक्षात ठेवायचं आपल्याला, सुवर्ण म्हणजे सोनं. समजलं? सूर्याला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत पहा, भास्कर आहे, प्रभाकर आहे आणि आदित्य आहेत पहा. समजलं? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द अनेक वचनी नाही? खालीलपैकी कोणता शब्द अनेक वचनी नाही? तर या ठिकाणी मासा, बरोबर आहे की नाही? मासा हा शब्द या ठिकाणी अनेक वचनी नाही पहा. बाकीचे पहा, झाडाचं झाडे होतं, डोंगरचं डोंगर होतं, लाडूचं लाडू, मासाचं काय होतं? मासे होतं. बरोबर आहे की नाही? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, शक्य क्रियापद असणारं वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं आपल्याला या ठिकाणी. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, शक्य क्रियापद. तर बघा, मला तिखट खाववते हे काय झालं या ठिकाणी? शक्य झालं. समजलं? शक्य. आता मुलाला खेळवतं हे झालं शक्य. आणि त्याचं जर पाहिलं तर प्रायोजक कसं होईल? आता आई मुलाला खेळवते हे झालं प्रायोजक, बाबांना चालवते हे झालं शक्य, गणू बाबांना चालवतं हे झालं प्रायोजक, मुलाला आता बसवते हे झालं शक्य, आणि मुलीला गुरुजी मुलांना बसवतात हे झालं या ठिकाणी प्रायोजक. म्हणजे एखादी गोष्ट करून घेतली तर ते झाले प्रायोजक. आणि जर आपल्याला आपल्याच्याने होत असेल कणत कुठत तर त्याला म्हणायचं आपलं शक्य. दोन हात करणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी अर्थ कोणता होईल? तर बघा, सामना करणे लक्षात ठेवायचं, याचं योग्य उत्तर होईल पहा, काय होईल? सामना करणे. गुळाचा गणपती म्हणजे काय? अजाळ किंवा बावळट माणूस याला म्हणायचं गुळाचा गणपती. ग्रहण सुटणे काय शब्द आहे पहा या ठिकाणी, ग्रहण सुटणे म्हणजे काय? काळजी नाही शिवणे. खळखळ करणे म्हणजे काय? तर ओढे वेढे घेणे. कंठ दाटणे म्हणजे काय?
तर कंठ दाटणे म्हणजे सद्गदित होणे. खडे फोडणे म्हणजे दोष देणे. खसखस पिकणे म्हणजे मोठ्याने हसणे आणि कोल्ही करणे म्हणजे व्यर्थ ओरड ओरडणे. जनक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता होईल? तर जननी होईल. लक्षात ठेवायचंय जननी. संस्कृतमधून मराठीत आलेल्या नामांची स्त्रीलिंगी रूपे बघा ई लागून प्रत्यय तयार होतात पहा, बरोबर. राजाचं राणी होतं, श्रीमानचं श्रीमती होतं, भगवानचं काय होतं या ठिकाणी भगवती होतं पहा, लक्षात ठेवायचंय भगवती, भगवानचं भगवती. युवाचं मित्रांनो युवा शब्द आहे त्याचं अनेक वचन काय होतं किंवा विरुद्ध लिंगी काय होतं तर युवती होतं मित्रांनो, लक्षात ठेवायचंय युवती होतं. विद्वानचं विदुषी होतं. ग्रंथकर्ताचं मित्रांनो ग्रंथकर्ती असं होतं पहा, बरोबर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. काय ते एकदाच सांगून टाक या वाक्यामधील सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. तर मित्रांनो काय हे काय या ठिकाणी सर्वनाम आहे, लक्षात ठेवायचं आहे. काय, कोणी कुणास काय म्हणावे, काही काही अनिश्चित सर्वनाम असतात पहा. कोण ही गर्दी हे झालं अनिश्चित सर्वनाम. माझ्या मुठीत काय ते सांग पाहू हे सुद्धा अनिश्चित सर्वनाम झालं. तर सर्वनामाचे प्रकार सुद्धा आपण डिटेलमध्ये पी डी एफमध्ये दिले आहेत पहा, तुम्ही व्यवस्थित वाचा. एवढं घेणं या ठिकाणी शक्य नाही, त्यामुळे एकशे नव्याण्णव रुपयाला आपण ही पी डी एफ ठेवलेली मित्रांनो आपल्या अभ्यासासाठी. तुम्ही आत्ता पैशाकडे बघाल तर नोकरीला मुकाल, त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. युद्ध या शब्दाला समानार्थी शब्द नाही. पुढीलपैकी युद्ध या शब्दाला समानार्थी शब्द कोणता नाहीये? तर समीर मित्रांनो हा नाही पहा. लढा, समर, संग्राम हे सगळे युद्ध शब्दाला समानार्थी शब्द आहेत, समजलं. समीर शब्द नाही पहा, समीर शब्द युद्ध शब्दाचा समानार्थी नाहीये. चोवीस नंबरचा प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी समानार्थी शब्दाची चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर बघा ढग खग हे झाले या ठिकाणी चुकीची जोडी पहा समानार्थी शब्दाची, समजलं. ढगाला समानार्थी शब्द काय बघा, नाही तर म्हणणार ढगाला लागली कळ, तसं नाही. तर बघा ढग, ढग म्हणजे काय मेघ, समजलं. ढगला समानार्थी शब्द मेघ, आभाळ हे झाले ढगाला. खग म्हणजे मित्रांनो पक्षी, लक्षात ठेवायचे पक्षी पाखरू. खगला समानार्थी शब्द काय पक्षी पाखरू, बरोबर. पक्षी पाखरू, अंडज आणि विहंगम हे सुद्धा पक्षी या सम खगला समानार्थी शब्द आहे पहा. पुढचा प्रश्न मित्र, तेजोनिधी या शब्दाचा संधी विग्रह पुढील पर्यायामध्ये नेमका कोणता आहे? तेजोनिधी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक एक हेच योग्य उत्तर पहा, तेज अधिक निधी हे झालं याचं योग्य उत्तर पहा. एकत्र येणाऱ्या वर्णातील वर्ण व स्वर असेल तर त्यांना विसर्ग संधी म्हणतात. तर मित्रांनो या ठिकाणी दोन टिंब आले, ही झाली आपली विसर्ग संधी, समजून घ्यायचं. निश्चित निस अधिक चित हे झालं सुद्धा विसर्ग संधीचं उदाहरण. यशोधन या शब्दाचा संधी प्रकार आपल्याला ओळखायचा आहे, यशोधन. तर मित्रांनो यशोधन याचा योग्य उत्तर काय होईल? तर ही विसर्ग संधी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, विसर्ग संधी आहे.
पुढचा प्रश्न पहा, अवगुण जोडी आपल्याला ओळखायची पहा. या ठिकाणी आपल्याला अवगुण जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर फक्त या ठिकाणी अ आणि क या ठिकाणी बरोबर आहे पहा. गुणवाचक विशेषण कोणतं आहे? कण कडक ऊन पडलं आहे आणि सार्वनामिक पहा ते पेन मला आवडले, हे दोनच पर्याय या ठिकाणी योग्य आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य होईल पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, तर तीस नंबरचा प्रश्न काय मित्रांनो, दगडापरीस वीटमऊ. इथं शब्द आहे बघा, दगडापरीस वीटमऊ. तर परीस हा शब्द काय मित्रांनो, तुलनावाचक आहे, लक्षात ठेवायचे पहा. दगड आणि वीट यामध्ये तुलना केलेली, त्यामुळे त्याला तुलनावाचक शब्द म्हणतात. तुलनावाचक शब्द कोणते कोणते पहा, परीस, पेक्षा, मध्ये, तर, तम हे झाले आपल्या या ठिकाणी तुलनावाचक शब्द पहा. दगडापरीस वीटमऊ हे परी शब्द काय तुलनावाचक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असं संबोधलं जातं? तर कोयना याचा योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा कोयना. कोयना जलविद्युत केंद्राला अवाचीन महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगधंदे उभारल्याने भारतातील औद्योगिक विकासाला आपलं महाराष्ट्र अग्रणीमध्ये पहा. यामध्ये कोयना जलविद्युत केंद्राचा सुद्धा सहभाग आहे. बघा, नाशिकला द्राक्षे पिकत आहेत, नागपूरला संत्री पिकती, तर घोलवड या ठिकाणी घोलवडे, तर घोलवडला काय असते बघा, घोलवडचे चिक्कू याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, चार मीटर आहे, जर ती दुप्पट केली तर त्याचं घनफळ किती पटीने वाढल? त्याचं घनफळ किती पटीने वाढल? तर मित्रांनो लक्षात ठेवा आठ पटीने वाढल. किती? आठ पटीने. घनाचं घनफळ बरोबर किती असतं? बाजूचा वर्ग, लक्षात ठेवा, सॉरी बाजूचा घन आहे, घनाचं घनफळ आहे पहा, बाजूचा घन, समजलं? पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी टिंबटिंब सेवा उभारून राष्ट्रीय चळवळीमध्ये योगदान दिलं. तर मित्रांनो त्यांनी तुफानी सेना स्थापन केली, लक्षात ठेवायचं आहे, तुफानी सेना. एकोणीसशे बेचाळीसमध्ये, कधी एकोणीसशे बेचाळीसमध्ये नाना पाटील यांनी प्रतिसरकार स्थापन केलं होतं. या अंतर्गत कुंडलचे बापूलाड यांच्या नेतृत्वाखाली तुफान सेना स्थापन झाली होती आणि या सेनेच्या माध्यमामधून कर गोळा करणे, कायदा सुव्यवस्था टिकवणे आणि गुन्हेगारांना शासन करणे ही कामे केली जात होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुणे करार हा कोणाकोणामध्ये झाला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये काय झालेलं आहे? पुणे करार झालेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे पहा. पुणे करार हा चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला झालेला आहे पहा, तारीख लक्षात ठेवा, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला काय झालेलं आहे? पुणे करार झालेला आहे. हा करार बघा महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये येरवडा तुरुंगामध्ये झाला. याला ऐक्य करार असा सुद्धा म्हणतात. साक्षीदार कोण होते? अ, अ, मालवीय आणि अ, जयकर हे होते पहा. सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केलेला होता? तर बारडोलीचा सत्याग्रह केलेला आहे मित्रांनो, बारडोलीचा सत्याग्रह. तारीख लक्षात ठेवा, बारा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस ही तारीख होती पहा, बारा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस, समजलं?
शारदा कायदा हा कायदा कशाशी संबंधित आहे? मित्रांनो शारदा कायदा हा कशाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवायचं आहे बालविवाह, बरोबर. बालविवाह प्रतिबंध कायदा हा कायदा एकोणीसशे एकोणतीसला आला होता आणि याला शारदा कायदा म्हणून म्हणतात. आणि याची मंजुरी केव्हा झाली होती? तर अठ्ठावीस सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, दर्पण या वृत्तपत्राचे संपादक एक अठराशे बत्तीस साली सुरू झालं, तर ते कोण होते संपादक त्याचे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री गंगाधर शास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार होते आणि दर्पण हे मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र त्यांनी सहा जानेवारी, लक्षात ठेवा मित्रांनो तारीख सहा जानेवारी अठराशे बत्तीसला या ठिकाणी चालू केलं होतं. समजलं? या वृत्तपत्रामध्ये इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये मजकूर असायचा आणि मराठीतील पहिलं मासिक कोणतं होतं? दिग्दर्शन होतं मित्रांनो. ते अठराशे चाळीसमध्ये जांभेकर यांनी सुरू केलं होतं. पहा, समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? तर मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. लक्षात ठेवायचं आहे राष्ट्रपती. नेक्स्ट क्वेश्चन पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर आत्माराम पांडुरंग होते मित्रांनो. लक्षात ठेवा, आत्माराम पांडुरंग. प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट मध्ये झाली. पहा कुठं झाली? तर मित्रांनो मुंबई या ठिकाणी याची स्थापना झालेली आहे. कुठं? मुंबई या ठिकाणी स्थापना झालेली आहे. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार कधी झालेला आहे? तर लक्षात ठेवा कधी झालेला आहे, तर एकोणीसशे बत्तीस मध्ये हा करार झालेला आहे. लक्षात ठेवा एकोणीसशे बत्तीस मध्ये, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला झाला. दलितांना स्वतंत्र मतदारसंघाऐवजी सर्व प्रांतामध्ये सर्वसाधारण मतदारसंघामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा द्याव्यात हा कराराचा मुख्य मुद्दा होता. पहा, आणि ह्या करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये येरवडा करार म्हणून सुद्धा ओळखला जातो, येरवडा करार. भारत सरकारने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम विरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. याला टिंबटिंब असे सांकेतिक नाव दिलं होतं. तर काय नाव दिलं होतं? ऑपरेशन पोलो ह्याचं योग्य उत्तर आहे. पहा, भारत सरकारने हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन करून घेण्यासाठी ऑपरेशन पोलो ही लष्करी कारवाई चालू केली होती. यामध्ये major general J N Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबादमध्ये प्रवेश केला आणि लष्करी कारवाई चालू केली होती.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. लक्षात ठेवायचं आहे, एक मे एक मे एकोणीसशे साठ, लक्षात ठेवा एकोणीसशे साठला द्विभाषिक मुंबई राज्याचे विघटन होऊन महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. अकरा वर्षाहून अधिक काळ कार्यभार सांभाळणारे वसंतराव नाईक हे आत्तापर्यंतचे सर्वाधिक काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. देवेंद्र फडणवीस बघा सलग पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे दुसरे मुख्यमंत्री राहिले. पहा, पहिले वसंतराव नाईक होते. आणि शरद पवार हे महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतचे सर्वात कमी वयात मुख्यमंत्री होणारे आणि सर्वाधिक म्हणजे चार वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणारे राजकारणी आहेत. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण होत्या? तर श्रीमती सुजाता सौनिक हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, या पदावर विराजमान होणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी ठरलेल्या आहेत. मुख्य सचिवांची नियुक्ती राज्याचे मुख्यमंत्री करतात. पहा, नेक्स्ट आहे पहा, दिगंबर, काय प्रश्न आहे पहा, दिगंबर, महायान आणि वज्रयान हे पंथ कुठल्या धर्माशी निगडीत आहेत? तर बौद्ध धर्म याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे, बौद्ध धर्माचे संस्थापक कोण आहेत? तर गौतम बुद्ध याचं योग्य उत्तर आहे. कोण आहेत? गौतम बुद्ध. जैन धर्माचे दोन पंथ आहेत पहा, दिगंबर आणि श्वेतांबर. आणि जैन धर्माचे संस्थापक कोण आहेत? तीर्थकर ऋषभदेव याचं योग्य उत्तर आहे. पहा, भारतामध्ये नवजवान सभेची स्थापना कोणी केली होती? तर मित्रांनो भगतसिंग याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, भगतसिंग यांनी ही केलेली पहा नौजवान सभेची स्थापना कधी केली होती? तर एकोणीसशे सव्वीस मध्ये केली होती. पहा, इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. आणि हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक असोसिएशन याची स्थापना केली होती चंद्रशेखर आझादने. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब यांनी मनुष्यबळ विकास या शब्दाची निर्मिती केली. याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, कोणी केली आहे मनुष्यबळ विकास निर्मिती? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो एकशे नव्याण्णव रुपयाच्या पी डी एफ लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा. वेळ फार कमी आहे आपल्याकडे, कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, तगडा अभ्याससुद्धा करावा लागणार आहे आपल्याला. त्यामुळे तुम्हाला या पदासाठी लागणारे सगळ्या पी डी एफ तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा एकशे नव्याण्णव रुपये. मी तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा, अतिशय उपयुक्त नोट्स असणार आहेत. लवकरात लवकर आपल्याला पेमेंट करायचं आहे मित्रांनो. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची. पहा, लगेच पेपर होणार आहेत, टाईम भरपूर कमी मिळणार आहे आपल्याला आणि आपली तयारी होणं खूप गरजेचं आहे. पहा, तुम्ही नक्की या नोट्स वाचा. मराठी व्याकरण, जी के, चालू घडामोडी, समाजसुधारक, इतिहास, भूगोल सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे वाचायसाठी. तर लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ फार कमी आहे, जास्त काही सांगत नाही. ज्यांना खरंच नोट्स घ्यायच्या असतील त्यांनी मला मेसेज करा आणि एकशे नव्याण्णव रुपये फोनपे करा, मी तुम्हाला लगेच सगळ्या मीडिया पाठवून देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.